नमस्कार मित्रांनो, माझं नाव संग्रामसिंग जगतसिंग राजपूत, कोंडखेल, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. मोबाईल क्रमांक 8007002494. मित्रांनो, गेल्या 26 वर्षापासून मी SPK पद्धतीने विषमुक्त शेती करत आहे. यामध्ये हे 7 एकर क्षेत्र आहे, ज्यामध्ये आंतरपीक मूग उडीद होते आणि मुख्य पीक हे तुवर आहे. या पिकामध्ये आतापर्यंत एक वेळा जीवामृतची फवारणी केलेली आहे आणि दोन वेळा दशपर्णी अर्काची फवारणी केलेली आहे. मित्रांनो, पीक आपण पाहतच आहात, खूप निरोगी पीक इथं भरलेलं पीक तुम्हाला दिसत आहे. ही सर्व SPK तंत्रज्ञान याची कमाल असून आज ही जमीन सुपीक झाल्याकारणाने एक चांगल्या पद्धतीचं पीक याच्यामध्ये उभे आहे. धन्यवाद मित्रांनो.